मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे स्वच्छ आणि सुरक्षित अन्न. काय ते बघूया. स्वच्छ आणि सुरक्षित अन्न साऱ्यांना मिळावे आणि अन्नातून पसरणाऱ्या आजारापासून नियंत्रण यावे यासाठी काही उपाय आरोग्य संघटनेने सुचविलेले आहेत. काय ते बघूया. आपल्या संस्कृतीत शिल्लक राहिलेले अन्न टाकून देणे हे गृहिणींच्या दृष्टीने पाप समजले जाते. त्यामुळे शिळा भात किंवा चपात्या, भाज्या दुसऱ्या दिवशी खाणे हे त्यांच्या दृष्टीने परम कर्तव्य असते. अरे वा, अशा शिळ्या अन्नातून हमखास जंतुसंसर्ग होऊन त्या आजारी पडतात. आजच्या जीवनशैलीत महिला कामानिमित्त बाहेर पडत असल्यामुळे सकाळी एकदा स्वयंपाक करून तोच रात्री खाण्याची प्रथा निर्माण झाली आहे. पण सकाळी शिजवलेले अन्न पण सकाळी शिजवलेले अन्न संध्याकाळी खाणे हे सुद्धा शिळे खाणे इतके धोकादायक असते. शिळे खाण्यासारखेच धोकादायक असते. स्वच्छ आणि सुरक्षित अन्न साऱ्यांना मिळावं आणि त्या अन्नातून पसरणाऱ्या आजारावर नियंत्रण आणावे यासाठी काही उपाय आरोग्य संघटनेने सुचविले आहेत. स्वच्छता राखा. यात स्वयंपाकघरातील, डायनिंग रूममधील स्वच्छता साऱ्यांनीच पाळणे गरजेचे असते. पण विशेषतः सार्वजनिक समारंभ, हॉटेल्स यात ते पाळणे निकडीचे ठरते. कच्चे पदार्थ आणि शिजलेले पदार्थ वेगळे ठेवा. अनेकदा फ्रीजमध्ये असे पदार्थ एकत्रित ठेवले जातात. त्यामुळे कच्च्या भाज्यामधील, धान्यामधील जीवजंतू शिजवलेल्या अन्नात संक्रमित होतात. अन्न शिजवताना भाज्या धुणे आवश्यक असते. फळेसुद्धा स्वच्छ धुवून घ्यावीत. अन्न शिजवताना ते पूर्णपणे शिजवावे. अर्धवट शिजलेल्या अन्नामधील जीवजंतू नष्ट झालेले नसतात. अन्न गरम करताना ते व्यवस्थित गरम करावे. उगाच वर वर गरम करू नये.
शीतगृहातील अन्न साठविताना त्यातील शीतपणा प्रमाणित मानकापेक्षा कमी नसावा. घरातील फ्रीजमध्ये योग्य पातळ्यावर अन्नपदार्थ ठेवलेले ठराविक पदार्थ डीप फ्रीजमध्ये ठेवावेत. स्वयंपाक करताना, भाज्या धुताना, कच्चे पदार्थ साफ करताना स्वच्छ पाणी वापरावे. अन्नाची सुरक्षितता राखण्यामध्ये ग्राहक म्हणून आपली जबाबदारी महत्त्वाची असते. आपण जे अन्न खात आहोत ते सुरक्षित आहे की नाही हे आपण पडताळून पाहणे महत्त्वाचे असते. याचबरोबर अन्न सुरक्षिततेमध्ये सहभागी झालेल्या अन्न व औषध प्रशासन संचालनालय, आरोग्य खाते, पशुसंवर्धन, कृषी वजनमाप खात्यांनी या जागरूकतेने आपापली जबाबदारी पार पाडणे आज मितीला आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.